माझं एकच फक्त म्हणणं आहे, माझी सतरा लाख अमाऊंट ठरली होती बरं का. मला बारा लाख रुपये दिलेत, ते बारा लाखात चेक दिलाय, पाच लाख रुपये आरटीजीएस केलंय, एकदा दोन लाख लिहिलं, ती खोटा चेक दिला, ती तसाच ठेवला, पुन्हा बारा लाख चेक दिला. पोलीस स्टेशनला मी बारा महिने वारून वाऱ्यावर जरा गाठल्या, कळमचं ती काय परांत ते काय म्हणावं लागतंय, ती कलेक्टर त्यांच्या संग वारून वाऱ्यावर जरा घातल्या, एस डी कसली एस डी एस काय म्हणावं लागतंय, ती पी आय काय तरी मला येत नाही म्हणायला. अं, त्यांच्याकडे अर्ज घातल्या, ती म्हणले आमचं काही नाही. बुमले अर्ज घातल्या. एस पी मॅडम तर डायरेक्ट मला म्हणल्या तुमचं आमच्याकडे काय नाही, तुम्हाला काय करून घ्यायचं ते घ्या. मी म्हणलं मी आत्महत्या करते, ती म्हणले डायरेक्ट तू आत्महत्या कर, आमचं काहीही वाकडं होत नाही. तिथला बी अर्ज मी तिथं सोडून दिला. आता मी आज सतरा सप्टेंबरला मला आज आत्महत्येचा मी अर्ज दिलाय इथं. पण माझा भाऊ पोलीस आहे, ती काय म्हणला, काय मी तुझा जसं भाऊ आहे तसं आज ह्या दिनाला काल बोट लावू नको, काल बोट लावू नको म्हणून मी केलं नाही. मला आता सरनाईक साहेबाची आशा होती की माझा आज तरी म्हणणं ऐकून घेते आणि मला न्याय देते.
हॅलो मला एक सांग, तुमचं नाव काय?
आज न्याय दिला नाही.
थांबा, एस डी एम साहेबाला फोन लावला. काय नाव तुमचं?
त्यांच्याकडे तर ती मला येऊच नका म्हणल्यात, आशाबाई डोईफोडे येऊच नका म्हणल्यात, मला काय सांगू नका, येऊच नका म्हणल्यात तुम्ही आमच्याकडे, असं मला फेकून देतात असं वाऱ्यावर.
नाव काय नाव? तुम्ही ते आशाबाई डोईफोडेचा काय विषय झाला? ते इथं हे झाला. हो, ते काहीतरी मार्ग काढलं पाहिजे. ऐका ऐका, मार्ग काढला पाहिजे.
हा, कंपनीनं मला आधी का चेक दिला तसा सांगा.
हा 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 हा
माझ्या घरा माझी सत्य परिस्थिती बघा, माझ्या अंगावर तार पडलेले, तुमच्या सरकारी दवाखान्याचा रिपोर्ट बघा आणि मग पुन्हा मला न्याय द्या.
हा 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 हा
नसेल माझं जर सुख खोटं असेल सगळं तर मला जेलला टाका, नाहीतर जीवच मारा.
हा नाही, काय झालं, इथं साहेबापाशी आलेले आहेत, सरनाईक साहेबापाशी आले.
हा, नाहीतर आज न्याय द्या. आज कलेक्टर ऑफिसला मी फाशी घेणार म्हणलं की घेणार गळफास, रात्रीचे अकरा वाजू बारा वाजू,
त्यांना जे आहे हा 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 हा
असं बी मी ईद वाचय आणि असं जगण्यापेक्षा दारू पिऊन येऊन मला त्यांनी मारून माझ्याकडून चेक नेलेला आहे.
हा हा नाही नाही, ब्रेक अहो सोबतच आहे. त्यांचा काहीतरी विषय असेल तर आपल्याला मार्गी लावायचा ना, ते पाहिजे असेल काय.
मी कशाच्या पद्धतीवर कोर्टात जायचं?
हा हा
माझ्याकडे जर चेक असता तर मी कोर्टात गेले असते.
पाहिजे काय म्हणते
हा, निवेदन देऊन देऊन चेक झाला.
थांबा ताई, मावशी तुम्ही थांबा आता जरा. ज- आणि कमेंट कंपनी काय कंपनी कंपनीने तुम्हाला
कंपनी फक्त एकच म्हणली.